नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीतीच्या या विशेष भागात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मंगळवारी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने घेतलेली राजनैतिक भूमिका आणि त्याचे या नंतरच्या काळामध्ये उमटणारे प्रतिसाद या सगळ्याबद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. हा ही खूप दुःखद वेळ आहे देशासाठी आणि इतके निरपराध लोक याच्यामध्ये मारले गेले आहेत. पण याचं उत्तर नक्कीच भारत देईल असं दिसतं आहे, ज्या प्रकारे झालेलं आहे. पण ही घटना का झाली आणि ही घटना न होण्यासाठी काही उपाय करता आले असते का, या सगळ्याची उत्तरं मला वाटतं लोकांना पाहिजे आहेत. ती उत्तरं सगळीच उत्तरं कोणाजवळ नाही आहेत, पण बघूया आपल्याला काय त्याच्यात चर्चा करता येते.
सर, ज्या वेळेला हा हल्ला झाला त्यानंतर अर्थातच संपूर्ण देशभरामध्ये संताप, पाकिस्तानबद्दलचा राग, द्वेष सगळंच उफाळून आलं होतं, दुःख तर होतंच. आणि त्यावेळेलाच भारताने जी भूमिका घेतलेली आहे एक राजनैतिक पातळीवरती सगळ्यात अगोदर, म्हणजे युद्ध होणार न होणार हे नंतरचं, पण राजनैतिक पातळीवरती घेतलेले निर्णय नेमके काय आहेत आणि त्याचे परिणाम काय होतील याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
परिणाम म्हणजे राजनैतिक म्हणजे जे काही निर्णय घेतलेले आहेत, भारताने हे ठरवलेलं दिसतंय की पाकिस्तानवरती हल्ला करायचा, पाकिस्तान सैन्यावरती किंवा त्यांच्या ठिकाणांवरती, हे तर सगळ्यात शेवटचं पाऊल असेल. पण त्याच्या आधी त्यांना कुठल्या प्रकारे या दहशतवादी हल्ल्याच्या विरुद्ध किंवा त्याच्यासाठी कुठल्या प्रकारे त्यांना शिक्षा करता येईल आणि कुठल्या प्रकारे पाकिस्तानला वेगवेगळ्या प्रकारे शिक म्हणजे त्यांच्यावरती दडपण आणता येईल, त्या ती पावलं उचलणं जरुरी होतं आणि लगेच उचलणं जरुरी होतं. आणि आज गेले सात आठ वर्ष सरकार हे म्हणत आलेलं आहे की सिंधू नदीचं जे जो करार आहे पाकिस्तान बरोबर एकोणीसशे साठ मध्ये झालेला, तो करार हा भारताच्या विरुद्ध किंवा भारताला फेअर नाहीये, तो आता अनफेअर होता भारतासाठी नेहमीच. कारण सत्तर ते ऐंशी टक्के पाणी या नद्यांचं, पाच नद्या ज्या आहेत सिंधू नदीच्या बरोबर जे असलेल्या रवी, रावी, ब्यास, सतलज वगैरे सगळ्यांचं, ते जास्ती पाणी तिकडे पाकिस्तानला दिलं गेलं होतं त्यावेळेस त्या संधीमध्ये एकोणीसशे साठच्या. तर ती संधी आपण आयदर ती अपडेट करायला पाहिजे किंवा संशोधन त्याच्यात करायला पाहिजे असं भारताचं म्हणणं बऱ्याच वर्षापासून सुरू होतं. तर ही संधी मिळाल्यामुळे पाकिस्तानच्या या कर्तृत्व या का कारवाईमुळे भारताने पहिली पहिलं पाऊल ते उचललं आणि मग बाकीची पावलं आपल्याला माहितीच आहेत की व्हिसा बंद केला, वाघा अटारी बॉर्डर बंद केली आणि त्यांचे जे काही इथे त्यांच्या दूतावासात जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्सची लोक होती त्यांना इथून काढून टाकलं आणि आता ते परत कधीच येण्याची शक्यता राहिलेली नाहीये, कारण त्यांना त्या पोस्ट ज्या असतात त्याच्यासाठी ते सँक्शन असतात पोस्ट, त्यांचं त्याला ॲनल केलं, म्हणजे त्यांनी ते पूर्णपणे रद्द केल्या आहेत त्या पोस्ट. त्यामुळे जरी पुढे कधी एक चार पाच वर्षांनी, आठ दहा वर्षांनी जरी भारत पाकिस्तान संबंध सुधारले तरी या पदावरती त्यांचे कोणी ऑफिसर येऊ शकणार नाहीत, हे भारताने नक्की केलेलं आहे. त्यामुळे असे ही चार पाच पावलं आता उचलले, त्याचे परिणाम लगेच आपल्याला बघायला मिळाले की पाकिस्तानने म्हटलं आम्ही बाकीच्या संध्यांमधनं बाहेर पडून जाऊ, आम्ही भारताबरोबरचे जेवढे काही आमचे करार आहेत त्या करारांवरती आता आम्ही अंमलबजावणी करणार नाही. आता याच्यात बघायचं आहे की याच्यामध्ये जे सीज फायर अग्रीमेंट आहे जे दोन हजार तेवीस मध्ये केलं होतं, एकवीस मध्ये, ते सीज फायर अग्रीमेंट राहील की नाही, आणि नाही राहिलं तर मग सीमेवरती लाईन ऑफ कंट्रोलवरती आता काय कुठल्या प्रकारच्या झडप होईल, कुठल्या प्रकारच्या चकमकी होतील, ते सगळं बघायला लागेल. पण हे परिणाम होतीलच. आणि कुठल्याही जेव्हा कारवाई केली जाते एका देशाकडनं तर तिकडचा देश कसं रिॲक्ट करतो त्याच्यावर ते पुढच्या कारवाईचं म्हणजे डिपेंड कारवाई ती पुढची पावलं डिपेंड करतात. आता भारताने हे केलं, पाकिस्तानने ते केलं, आता भारत काय करेल की युद्ध सुरू युद्धाला सुरुवात करेल का आता पटकन वाटत नाहीये. पण जर मागच्या वर्ष मागच्या वेळेस उरीमध्ये जाऊन त्यांच्या दहशतवादी कॅम्पवरती हल्ला केला, बालाकोटमध्ये विमानांनी जाऊन हल्ला केला, तर पुढचं काय? ते आता काय सगळीकडे सायमल्टेनियसली अटॅक करतील की काय करतील आपल्याला काहीच माहिती नाही. पण एकदा सुरुवात झाली या प्रकाराला तेव्हा उत्तर प्रत्युत्तर आणि परत उत्तर असं सगळं हे सुरू राहील. आणि म्हणून आपल्याला आता लक्ष ठेवायला लागेल की पुढे कुठल्या प्रकारचं याच्यामध्ये रिॲक्शन होतंय आणि कुठल्या प्रकारचं डेव्हलपमेंट इथे होत राहतील.
सर, तुम्ही आता दोन हजार तेवीसच्या शस्त्रसंधीचा उल्लेख केला, त्यानिमित्ताने प्रश्न की अशी शस्त्रसंधी असूनही आणि नियंत्रण रेषेवरती आपल्या सैन्याचा खडा पहारा असून सुद्धा अशा सीमा ओलांडून हे अतिरेकी मुळामध्ये भारतात प्रवेश करूच कसे शकतात? अर्थात सगळ्याच भारतीयांच्या मनामध्ये हा प्रश्न कदाचित असेल. आणि पहलगामवरती झालेला हा हल्ला म्हणजे पाकिस्तानची बॉर्डर फक्त जम्मू काश्मीरला लागून आहे असं नाही, भारतातल्या बाकीच्याही राज्यांमध्ये ती लागून आहे, पण तिथे असा घुसखोरीचा प्रकार होत नाही, तो फक्त जम्मू आणि काश्मीरमध्येच का बघायला मिळतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याच्यात दोन गोष्टी आहेत की पाकिस्तान बरोबर जे नियंत्रण रेखा आहे काश्मीर, जम्मू आणि काश्मीरमध्ये, त्याच्यात कितीही पहारा ठेवला तरी असे काही ठिकाणं आहेत, अशी काही जागा आहेत जिथून अ, म्हणजे ते अतिरेकी येऊ शकतात आणि येतात आणि येऊन ते लगेच कारवाई करत नाहीत किंवा कुठं कामाला लागत नाहीत. ते तिथे राहतात लोकांबरोबर, अ, स्वतःला लपवून ठेवतात आणि एक लोकल लोकांची पण त्यांना मदत असते. जसं आता यावेळेस बघितलं गेलं की पाच जणांचा हा गट होता, त्याच्यामध्ये तीन पाकिस्तानी होते आतंकवादी, दहशतवादी त्याच्यामध्ये आणि दोन लोकल होते. तर त्यांच्या मदतीशिवाय त्यांना तिथला रूट, त्यांची जागा, रस्ते, कुठे टार्गेट करायचं हे सगळं पटकन कळत नाही. त्यामुळे हे खूप जुनं, आज जवळजवळ पस्तीस वर्षापासून हे सुरू आहे जम्मू काश्मीरमध्ये. त्यामुळे कितीही पहारा दिला, कितीही तुम्ही त्यांच्यावरती आळ घातला, कितीवर कितीही म्हणजे बंदोबस्त ठेवला, तैनाती ठेवली तरी असं एक्का दुक्का घटना होत राहतात. ही घटना फार मोठी झाली याच्यात शंका नाही. कारण माझं म्हणणं नेहमी असं आहे की दहशतवाद्यांना फक्त एकदाच सक्सेस मिळण्याची जरूर असते. समजा शंभर वेळेला समजा त्यांनी प्रयत्न केला असे हल्ले करण्याचा, त्याच्यामध्ये नव्याण्णव वेळेला ते प्रिव्हेंट केले जातात आपल्या सुरक्षा दलांकडनं किंवा इंटेलिजन्स एजन्सीजकडनं. पण एखादा त्याच्यातनं जर तो स्लिप होऊन गेला आणि असं झालं तर सगळं ब्लेम जो येतो तो सिक्युरिटी फोर्सेसवरती येतो किंवा सरकारवरती येतो. तर या गेममध्ये किंवा या प्रक्रियेमध्ये म्हणजे जो इनिशिएट करतो अटॅक त्याला ॲडव्हान्टेज नेहमी जास्ती असतो. त्यामुळे दहशतवाद्यांवरती हा ॲडव्हान्टेज त्यांना नेहमीच मिळत राहतो. त्या संघटना या या प्रकाराचा ॲडव्हान्टेज घेऊन नेहमी हल्ला करतात की त्यांना एकदाच सक्सीड करायचं असतं, बाकी मग ते यश येईल नाही, अपयश येईल, पण एक जरी यश आलं तरी इतका मोठा तो प्रकार होऊन जातो जो पहलगाममध्ये झाला.
सर, याच्यामध्ये आपल्या गुप्तचर संघटनांचं अपयश आहे असं म्हटलं जातं, याच्यात कितपत तथ्य आहे? फक्त आणि फक्त त्यांचंच अपयश असं आपण मानू शकतो का?
नाही, मी अपयश म्हणणार नाही. मी म्हणेन की याच्यामध्ये म्हणजे किती प्रयत्न केला, जसं मी म्हटलं की ह्या गुटाची माहिती, या गटाची, हे जे चार पाच जणांचा ग्रुप आहे याची माहिती आय बी जवळ, इंटेलिजन्स ब्युरो जवळ, जम्मू काश्मीर पोलीस जवळ होती. त्यांना माहिती होतं की हा फिरतोय त्या भागामध्ये, पण त्यांना ट्रॅक करून त्यांना पकडणं या प्रक्रियेमध्ये जेवढा वेळ लागला तेवढं, आणि त्यांना कधी ना कधीतरी त्यांना पकडलं असतंच, पण ते पकडायच्या आधी त्यांनी ही घटना केली, त्यामुळे आता ते अपयश दिसतंय. पण मी जसं म्हटलं की इतके ऑपरेशन केले जातात तिथे त्यांना पकडण्यासाठी, त्यांना ट्रॅक करण्यासाठी, त्याच्यामध्ये नव्याण्णव वेळेला यश येतं आपल्या गुप्तचर संघटनांना, पण शंभराव्या वेळेला ते जर त्यांना अपयश आलं तर असा प्रकार होतो आणि त्यामुळे it's a no win situation जसं इंग्रजीमध्ये म्हणतात तसं झालेलं आहे.
अ, सर, याच्याच बरोबरीने एक महत्त्वाचा प्रश्न, अ, दोन दिवसापूर्वी अ, म्हणजे ही घटना झाल्यानंतर पंतप्रधान ज्या वेळेला जाहीर कार्यक्रमामध्ये भाषण करताना आपल्याला बघायला मिळाले, तेव्हा सुरुवात त्यांनी हिंदीमध्ये केली, पण मधला भाग मात्र त्यांनी इंग्रजीमधनं आपल्या भाषणाचा केलेला होता आणि जो पूर्णपणाने या हल्ल्याच्या संदर्भातच त्यांनी संबोधन केलेलं होतं. अ, मुळामध्ये इंग्रजीमध्ये भाषण करण्यामागचा उद्देश नेमका काय होता असं तुम्हाला वाटतं?
हा उद्देश अगदी क्लिअर आहे की हल्ली काय असतं, कुठलंही युद्ध सुरू व्हायच्या आधी किंवा कुठलंही कार्य करण्याच्या म्हणजे एखादा हल्ला करण्याच्या आधी एक कॉग्निटिव्ह वॉरफेअर नावाची एक गोष्ट सध्या जगभर सुरू असते सोशल मीडियाद्वारे किंवा माध्यमांच्या द्वारे. तर पंतप्रधानांनी मुद्दामून इंग्रजीमध्ये याच्यासाठी तो रिमार्क केला की पूर्ण जगाला कळावं की भारत स्वस्थ बसणार नाहीये आणि काही ना काही प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलं जाईल आणि तुम्ही लोक तयार राहा. हे पाकिस्तानला एक मेसेज होता, पूर्ण जगाला मेसेज होता आणि आपल्या देशाच्या नागरिकांना एक मेसेज द्यायचा होता. त्यांनी एका ह्याच्यामध्येच तिघांनाही तो मेसेज देण्याचा त्यांनी ठरवलेलं दिसतंय, ठरवलं होतं आणि त्यामुळे त्यांनी तो इंग्रजीमध्ये ते तो रिमार्क केला आणि ते जग जगाला कळलं की आता आज नाही तर उद्या भारत काहीतरी करेल. पाकिस्तानलाही माहिती आहे पाकिस्तान आत्ता तयार आहे, आठ दिवस तयार राहील, दहा दिवस तयार राहील, पण पुढे काय, कधी ना कधीतरी होईलच. पण त्यांनी ऑलरेडी हे वॉर्निंग देऊन ठेवलेली आहे, म्हणून त्याचा उद्देश, त्या रिमार्कचा उद्देश हा होता.
अ, दुसरीकडे भारताने वेगवेगळ्या देशांच्या राजदूतांबरोबर सुद्धा संवाद साधलेला आहे. अ, याच्या मागचं कारण नेमकं काय आहे?
त्यांना सगळ्यांना त्या त्याची माहिती देणं की भारताला काय वाटतं आणि भारताची जी पुढची भूमिका असणार आहे, पुढची पावलं असणार आहेत ती काय असू शकतात आणि त्यांचा सपोर्ट घेणं किंवा त्यांना इन्फॉर्म करणं, त्यांना आपल्या बाजूला वळवून घेणं हे डिप्लोमसीचं काम असतं. तर डिप्लोमसीमध्ये ही अशी म्हणजे प्रक्रिया सुरू असते, त्याच्यामध्ये वार्तालाप होतो, ज्याच्यामध्ये बातचीत होत असते आणि त्याप्रमाणे मग त्यांचे वेगवेगळ्या लोकांना ते लोक ब्रीफिंग करतात, सगळे मोठे देश, छोटे देश, आफ्रिकेतले देश, जवळपासचे देश, सगळ्यांना की बुवा आम्ही हे करणार आहोत आणि हे तुम्हाला माहिती पाहिजे की आम्ही का करणार आहोत. जस्टिफिकेशन नाही म्हणत आहे मी, पण त्यांना सांगितलं जातं की आमच्या आमचे काही कंपल्शन्स आहेत आणि आम्हाला आता हे दिसतंय की हे केल्याशिवाय आता गत्यंतर नाही, कारण पाकिस्तान कधीच थांबणार नाही नाहीतर. तर हे सगळ्यांना ते एक वॉर्निंग म्हणता येणार नाही, त्यांना एक इन्फॉर्मेशन दिली जाते. हे दरवेळेस होतं. एकाहत्तरच्या युद्धात झालं, कारगिलच्या युद्धामध्ये झालं असणार, झालेलं आहे, एकाहत्तरच्या युद्धात झालेलं असणार. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांना आपल्या बाजूला वळवून घेणं किंवा त्यांना न्यूट्रल ठेवणं ही डिप्लोमसीची एक एक ट्रिक असते जी आता करायला लागते प्रत्येक वेळेस. कारण मग ते लोक आपल्या देशांना सांगतात, ते राज जे राजदूत असतात ते, मग ते त्या देशातले काही लोक त्यांचे काही कनेक्शन असेल पाकिस्तानशी, ते ते लोक त्यांना वॉर्निंग देतील, त्यांना सांगतील, धमकी न देता सुद्धा, की तुम्ही हे करायला नको होतं आणि हे जर झालं तर आमच्याकडे पळत येऊ नका किंवा आमचं आमची मदत मागू नका. हे सगळं करण्यासाठी या वेगवेगळ्या प्रकारचे अप्रोच असतात सरकारमध्ये आणि म्हणजे डिप्लोमॅटिकली असं करायला लागतं.
अ, सर, याच्या अगोदर अ, अशा दोन घटना बघायला मिळाल्या होत्या की ज्या वेळेला अमेरिकेतनं कोणीतरी उच्च पदाधिकारी इथे आलेले होते आणि त्याच वेळेला अ, भारतामध्ये अशा पद्धतीचे दहशतवादी हल्ले झालेले होते. ही तिसरी घटना आहे. अ, ह्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी हा केवळ योगायोग आहे असं न म्हणता ही जाणून बुजून केलेली कृती आहे असं म्हणणं कितपत योग्य ठरेल?
नाही, याच्यात नक्कीच तथ्य आहे. दोन तीन गोष्टी आहेत की त्यांनी दहशतवाद्यांनी जो स्पॉट निवडला जिथे हे पर्यटक होते त्या ठिकाणी त्यांनी हे बघितलं होतं की काहीच सुरक्षा दलांचे लोक नव्हते किंवा तिथे काही तैनाती नव्हती. दुसरं, त्यांनी हा ही संधी बघितली की अमेरिकेचे उपराष्ट्रपती सध्या भारताच्या दौऱ्यावर आहेत आणि भारताने जगभर सगळ्यांना म्हटलं होतं की आता जम्मू काश्मीर हे नॉर्मलाइज झालेलं आहे, जम्मू काश्मीर बाकीच्या राज्यांसारखं एकदम व्हायलन्स फ्री आहे, तिथे अजिबातच आता हिंसा होत नाहीये आणि शांती झालेली आहे पूर्ण जम्मू काश्मीरमध्ये. तर ह्याचं याच्या म्हणजे हे डिस्प्रूव्ह करण्यासाठी त्यांना काही ना काहीतरी करायचं होतं. आणि आधी जसं मी म्हटलं, म्हणजे बऱ्याच लोकांनी पण म्हटलं असेल, पण मी पण एक दोन ठिकाणी लिहिलंय किंवा बोललोय की छत्तीसिंगपुरा जो मॅसेकर झाला होता दोन हजार मध्ये, वर्ष दोन हजार मध्ये, तेव्हा तेव्हा बिल क्लिंटन राष्ट्रपती असताना भारतात आले होते. त्यांच्या एक दिवस आधी पस्तीस शीख लोकांना, सरदार लोकांना त्यांच्या त्या छत्तीसिंगपुरा नावाच्या खेड्यात जाऊन त्यांना सगळ्यांना तिथे मारलेलं होतं. कारण मग त्यांनी हेडलाईन्स बनतात आणि जगाचं लक्ष इकडे वेधलं जातं की जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी आहेत आणि तिथे शांती नाहीये असं. तर तोही प्रकार आहे, हे नक्कीच आहे. त्याच्या आधी जेव्हा लाहोरला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी गेले होते, त्याच्याही आधी आणि नंतर दोन वेळेला असे दहशतवादी हल्ले झाले होते. आणि त्याच्यामध्ये हाच उद्देश असतो की जगाच जगाचं लक्ष वेधावं आणि त्यांना सांगावं की जरी भारत सरकार म्हणत असलं इथे शांती आहे आणि आता इतके पर्यटक तिथे जात आहेत दोन कोटीच्या वरती, तर ते खरं नाहीये, हे उगीचच प्रोपोगंडा करतायत. हे दाखवण्यासाठी असे प्रकार केले जातात.
अ, भारताने ज्या काही अ, अ, म्हणजे योज अ, आपले उपाय अ, जगासमोर मांडलेले आहेत राजनैतिक पातळीवरती, त्याच्यावरती पाकिस्तानची आलेली जी रिॲक्शन आहे की हे युद्धाला कारणीभूत ठरणारी ही सगळी कारणं आहेत आणि आम्ही सुद्धा आता सिमला करारातनं माघार घेतोय. अ, भारताने कुठेही युद्ध व्हावं अशी भूमिका मांडलेली नाही. ही भूमिका पाकिस्तानने पहिल्यांदा त्याचा उच्चार केलेला आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच. कारण पाकिस्तानला माहिती आहे की इंडस वॉटर ट्रिटीचं सस्पेन्शन करणं म्हणजे सिंध प्रांतामध्ये पाकिस्तानमध्ये दुष्काळाला आमंत्रण देण्यासारखं आहे. कारण ते त्यांचं पूर्ण शेती तिथली जी आहे ती ते शेतकरी तिथले आणि त्यांची शेतीचा जो बिझनेस आहे तो पूर्णपणे सिंधू नदीच्या आणि बाकीच्या नद्यांच्या पाण्यावरती निर्भर करतो. आणि हे पाणी जर भारताने कमी केलं, पूर्णपणे पाणी थांबवता येत नाही नॅचरली म्हटलं तर, ते कमी केलं तर तिकडे किती प्रकारचं दुष्काळ पडण्याची परिस्थिती येईल आणि मग त्याच्यातनं उद्वेग होऊन बंडखोरी सुरू होईल, ही पाकिस्तानला भीती आहे. म्हणून त्यांनी म्हटलंय की त्याच्यातनं तुम्ही जर विड्रॉ केलं, त्या संधीतनं केलं आहे, तर हे युद्धाला आमंत्रण दिल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही कधी याच्यावरती कारवाई करू शकतो किंवा याच्यावर तुम्हाला प्रत्युत्तर देऊ शकतो, अशी धमकी पाकिस्तानने दिलेली आहे. आणि हे भारताला माहिती आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, it will be an act of war. तर भारत त्याच्यासाठी तयार आहे. कारण पाकिस्तानने जर युद्ध सुरू केलं तर ते भारताला जास्ती पथ्यावर पडेल, कारण मग भारत प्रत्युत्तर देऊ शकेल आणि कोणी म्हणणार नाही भारताला की तुम्ही सुरू केलं. तर या स्टेप्समुळे, असं केल्यामुळे, या दोन तीन ज्या काही पावलं उचलली आहेत त्याच्यामुळे उद्या पाकिस्ताननी जर काही हल्ला करायला सुरुवात केली तर जग पाकिस्तानला त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल धरेल आणि भारताला नाही, असा त्याच्या मागचा उद्देश आहे.
सर, याच्या अगोदर ज्या वेळेला अशा पद्धतीचे हल्ले झाले होते त्यावेळेला भारताने एअर स्ट्राईक असेल किंवा सर्जिकल स्ट्राईक असेल अशा पद्धतीने प्रत्युत्तर दिलेलं आहे. हे लक्षात घेऊन आता पाकिस्तान पूर्णपणाने कुठे ना कुठेतरी सजग असेल, दक्ष असेल हे तर नक्की आहे. त्यामुळे भारताची यानंतरची भूमिका कशा पद्धतीने असेल असं तुम्हाला वाटतं?
हे खूप सांगणं कठीण आहे, कोणालाच हे गेस करता येणार नाही. पण वेगवेगळे ऑप्शन्स असतात. जेव्हा सैन्य असतं, मिलिटरी असते, तर मिलिटरीच्या जवळ काही ऑप्शन्स रेडी ठेवलेले असतात. काही त्याच्यातले पर्याय त्यांनी रेडी ठेवलेले असतात की हे झालं तर असं करता येईल, असं केलं तर तसं करता येईल, असं. तर नक्कीच गेल्या दोन तीन दिवसात आता हे ब्रीफिंग झालेलं असेल, चर्चा झालेली असेल, म्हणजे कितीतरी प्रकार त्याच्यामध्ये आपण स्पेक्युलेट करू शकतो, पण ते स्पेक्युलेट करण्यात काही अर्थ नाही, कारण जेव्हा होईल तेव्हाच आपल्याला कळेल. पण एक उदाहरण द्यायचं झालं तर जसे एकाहत्तरच्या युद्धामध्ये कराची बंदरावरती भारताच्या नौदलाने इतका मोठा हल्ला केला होता की पूर्णपणे त्यांचा जो सप्लाय पाकिस्तानचा होता, जे कराचीच्या बंदरातनं येतो, कारण शेवटी समुद्रातनं आलेलं जे काय आयात होतात त्यांच्याकडे ते सगळं समुद्रातनं येतं आणि ते कराचीमध्ये मुख्यतः येतं. कराची सगळ्यात मोठं बंदर आहे त्यांचं, जसं आपलं आपल्याकडे न्हावा शेवा आहे किंवा मुंबई आहे किंवा वैजाग आहे, अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये. तर तिथे जर त्याच्यात त्याला जर काही इजा केली, त्याला जर काही नुकसान केलं तर पाकिस्तानची इकॉनॉमी जी ऑलरेडी खूप खूपच कमजोर आहे, तर त्या इकॉनॉमीवरती काय परिणाम होईल आणि त्याच्या पुढे काय दूरगामी परिणाम होतील हे कोणाला सांगता येत. तर तो एक प्रकार होऊ शकतो आणि तो पब्लिक पण होऊ शकतो. कारण भारतीय सरकारचं, पंतप्रधान मोदींचा एक डिलेमा आपल्याला समजायला पाहिजे की त्यांना युद्ध नको आहे, पूर्ण लॉंग लॉंग युद्ध नको आहे, फुल फ्लेज वॉर ज्याला म्हणतात तसं नको आहे, कोणालाच नको. पण जर पब्लिकला दिसणारं ऍक्शन दिसणारी ऍक्शन नाही घेतली तर पब्लिक शांत कसं होईल किंवा आपले जे नागरिक आहेत ते शांत कसे होतील? जो उद्वेग, आवेग, जो राग आहे लोकांच्या मनामध्ये या घटनेमुळे, तो शांत कसा होईल हे पण बघायला लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला ते पब्लिकली काहीतरी करायला लागेल. म्हणून त्याचे आता चर्चा पूर्णपणे सगळ्यात उच्च पातळीवरती सुरू आहे असं दिसतंय. तर आता वाट बघायला लागेल आपल्याला, जेव्हा होईल तेव्हाच कळेल असं मला वाटतं.
सर, ही घटना घडण्याच्या बरोबर तीन दिवस अगोदर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांचं भाषण आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही भारताबद्दल वक्तव्य केलेली होती ती सुद्धा खूप प्रसिद्ध झाली होती वेगळ्या अर्थाने. तर त्याचा कुठे ना कुठेतरी संदर्भ या हल्ल्यामागे होता असं वाटतंय?
हो, नक्कीच होता. कारण त्यांनी म्हणजे ऍक्च्युली आपल्या गुप्तचर संघटनांनी आणि सुरक्षा दलांनी त्याचा संदर्भ तो घ्यायला पाहिजे होता आणि नोट करायला पाहिजे होता की असं काहीतरी होऊ शकतं. कारण त्याच्यामुळे दहशतवाद्यांना एक एन्करेजमेंट मिळालं असं मला वाटतं, की त्यांनी जेव्हा म्हटलं की आपण हिंदू आणि मुसलमान वेगवेगळे आहोत, भारताचं आणि आपल्यामध्ये काहीही साम्य नाही, आणि जे जेव्हा आपण भारताकडनं स्वतंत्र झालो तेव्हापासून आपली डेस्टिनी वेगळीच आहे, हे असं सगळं त्यांनी जे एक रागानी आणि भाषण रागानी आणि उद्वेगाने जे भाषण केलं होतं, कारण त्याची स्वतःची पोझिशन त्यांच्या लष्कर प्रमुखाची सध्या पाकिस्तानमध्ये खूप कमकुवत आहे. लोकांच्या मनामध्ये त्यांच्या बाबतीत इमेज जी आहे ती खराब झालेली आहे आणि त्यासाठी त्यांनी भारताला प्रोवोक करण्याचं ठरवलं आहे. कारण त्यांच्याकडं भारताकडनं जर प्रत्युत्तराचा हल्ला झाला, प्रत्युत्तर आलं तर ते आसिम मुनीरच्या पथ्यावर पडेल, कारण मग तो युद्ध सुरू करेल आणि मग लोक त्याच्या मागे राहतील आणि पूर्ण राष्ट्र त्याच्या मागे उभं राहील अशी त्याची आशा आहे. तर याच्यामध्ये असं प्लॅनिंग करून त्यांनी हे सगळं केलेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच भारताने त्या ट्रॅपमध्ये पडू नये असं पण एक म्हणजे एक सध्या चर्चा त्या बाबतीत पण सुरू आहे की थोडा वेळ देऊन भारताने कारवाई करावी, छोटी छोटी ही कारवाई जी आता पावलं उचलली ती करत राहावी, पण स्पेक्टॅक्युलर ऍक्शन ज्याला म्हणतात ते आता आसिम मुनीरला पथ्यावर पडेल असा प्रकार आता भारताने करू नये असं बऱ्याच जणांचा सल्ला सध्या आहे. तर बघूया पुढे काय होतं.
सर, दहशतवादी हल्ल्यामध्ये जितके आपल्याला म्हणजे पर्यटकांचा मृत्यू ही खरं तर खूप दुःखद घटना आहे, पण यानंतरच्या काळामध्ये भारताने या संदर्भामध्ये जी काही राजनैतिक पावलं उचललेली आहेत किंवा त्याच्याबद्दलचे जे काही उपाययोजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत त्या किती पुरेशा आहेत आणि पुढच्या काळामध्ये समजा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यासाठी म्हणून आपण तयार आहोत का, याची सुद्धा चाचपणी करून त्याच्यानंतरच पावलं उचलणं हे पण तितकंच गरजेचं आहे. हे आजच्या भागातनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल. माध्यमांमधनं ज्या पद्धतीच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतायत की आमच्याकडे युद्धाचा प्लॅन कसा बनणार आहे, ते आमच्याकडे तयार आहे, रोड मॅप आमच्याकडे आहे, अंक आहे, तंक आहे, या सगळ्यावरती कुठेतरी आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा थोडासा संयम बाळगून त्याच्यावरती रिॲक्ट होणं ही सुद्धा आज काळाची गरज बनलेली आहे. आणि आजच्या भागात मला असं वाटतं थोडासा हा संदेश आपण जर पोहोचवला तर आपल्या आजच्या भागाचं जे काही फलित आहे ते नक्कीच पूर्ण होईल अशी मला आशा आहे. पण या निमित्ताने जी काही माहिती तुम्ही आज आपल्या प्रेक्षकांना दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्यांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सा पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.